नमस्कार, मी दिगंबर भदाने, प्रभारी अधिकारी, पोलीस निरीक्षक, नांदगाव पोलीस ठाणे. सरदार वल्लभभाई पटेल, भारताचे लोहपुरुष, यांनी भारताच्या एकात्मतेसाठी आणि अखंडतेसाठी जे काही योगदान दिलेले आहे, त्यांची उद्या दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नासावी जयंती आपण साजरी करीत आहोत. या निमित्ताने आपणास भारताची एकता आणि अखंडता कायमस्वरूपी टिकावी, ती वृद्धिंगत व्हावी या हेतूने आपण रन फॉर युनिटी हा इव्हेंट साजरा करणार आहोत. सदरचा इव्हेंट हा उद्या दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदगाव कॉलेज येथील जो टी पॉइंट आहे, तिथे तिचे आयोजन केलेलं आहे. सदरचा रन फॉर युनिटीचा हा जो इव्हेंट आहे, हा सकाळी ठीक सात वाजता सुरू होईल. तरी सर्व नांदगाव वासीय तरुण तरुणी यांना आम्ही नांदगाव पोलीस स्टेशनकडून, नाशिक ग्रामीण पोलीस दलाकडून आव्हान करू इच्छितो की जास्तीत जास्त संख्येने आपण सहभाग नोंदवावा आणि सदरचा इव्हेंट हा यशस्वी करावा, असे आम्ही जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.